मित्रांनो, आपण ना इथं पेट्रोल पंपावरती थांबलो बरं का. आज थंडी ना इतकी तुफान आहे ना, मी सांगतो ना, इतकी थंडी आहे, लिमिटपेक्षा जास्त थंडी, गाडी पण चालवते ना एवढी थंडी, हातातली बोटं पण वा- सरळ होईना, एवढी तुफान थंडी आज मित्रांनो. आज उशीर झाला खऱ्या अर्थाने आता, कारण की थंडीमुळे गाडी चालवत आहे ना. चार वाजून गेले ते, चार वाजून दहा मिनटं झाले. अं, अजून साधारणतः तरी आज पंधरा ते वीस मिनटं लागले जवळपास, अं, पाच सहा किलोमीटर आपल्याला जायचं आहे. तर पटापटा जाऊ आपण, म्हणजे सापडली पाहिजे आपल्या हिशोबाने. हळूहळू जाऊ, कारण की थंडीमध्ये काय रिस्क घेणं मजा नाही, कारण हाताची बोटं वाकांना बोलतोय ना, थोडी थंडी वाजली. चला वेळ वाया ना घालता, जाऊ आपण कोपरगावकडे. मित्रांनो, आपला सारी काकडी विकली गेली बरं का. आता ना अं, आज पट्टी करून कारण आज शेवट आहे, त्याच्यामुळे आज का आपण परत येणार नाही. त्या हिशोबानं आज पूर्ण पट्ट्या करून घेऊ आणि मग घराकडे जाऊ. माल विकला गेला पूर्ण, पट्ट्याला वेळ लागेल, पट्ट्या बिट्ट्या झाल्या की जाऊ घराकडे. बस उगायला लागला बरं का आता. अजून पट्टीला टाईम आहे, पट्टी वगैरे करू, तोपर्यंत थांबू, चहा वगैरे पिऊ आपण. चहा वगैरे आला का चहा घेऊ एकदा. चला, दिवस चांगला वरती आलाय. आपल्या पट्ट्या घ्यायला फक्त पट्ट्यात हिशोब पट्ट्यात हिशोब केला, पैसे काय दिले नाही यांनी. ठीक आहे, चला जाऊ घराकडे आता. सकाळचे वाजले आता सव्वा सात झाले ते, एक तास लागेल, सव्वा आठपर्यंत आपण घरी जाऊ. गाडीला तेल टाकू आणि घराकडे जाऊ. सूर्योदयासोबत गरमागरम चहा. मित्रांनो, खूप दिवसानंतर उजेडात आपण घरी चाललो बरं का. आता इथं कोपरगावच्या पुढं आपल्या अं, हे जवळ चौथा रामपूर तुला चहा प्यायला थांबलो होतो आपण. आपण आपले बटाटे घेतले बरं का घरी जायला. ठीक आहे, चला निघू घरी. किती वाजले आता? आठ वाजले आता, उशीर आहे आज खऱ्या अर्थाने. तर जाऊ घराकडे हळूहळू. रोडला गर्दी, ट्रॅफिक व्हायला लागली आता हळूहळू गाड्यांची. जसं दिवस उगला तशी तशी ट्रॅफिक वाढत चालली आता. ठीक आहे, वेळ वाया नाही घालता जाऊ घराकडे आपण. रात्री जो नेहमी आपण नजारा बघत होतो गाडीवरती व्हिडिओमध्ये, तो नजारा आज दिवसा आहे बरं का. आता आपण दिवसा घराकडे चाललो नाही तर यापूर्वी आपण पहाटे जायचो घरी बरं का. आता रोडला ट्रॅफिक वाढत चालली, तर त्याच्यामुळे पटापटा रस्ता काढतो घरी जाऊ. थंडी पण अजून चांगलीच आहे बरं का, चांगली म्हणजे चांगली थंडी जाणवते पूर्णपणे. तर तर आज येताना येवला मार्ग गेलो, जाताना आता अंदाज मार्ग जाऊ आपण बरं बोलतो.
मित्रांनो घरी आलो, आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झालो. गायींसाठी कुट्टीचे वगैरे करून गायीने कुट्टी खायला टाकून दिली मित्रांनो बरं का. आपल्याला नाही का डोंगर लावायला सुरुवात करायची. आपण जे मल्चिंग पाठीमागं आथरवलं होतं तेव्हा डोंगर आथरायचे, तर मग गमेल्यामध्ये कांदे भरून घेऊ, डोंगर आथरायला सुरुवात करून देऊ. चला आपले डोंगराचे कांदे पांगून दिलेच वाळत, एक एक गमेला भरू आणि डोंगर लावायला सुरुवात करू आपण. आता आकाश ना निरभ्र झालं का, म्हणजे थोडंफार ढग आहे बारीक बारीक, खवल्या खवल्याचा ढगा आभाळ आलाय. जुने लोक म्हणायचे खवळ्या खवळ्याचा आभाळ आला की पाऊस येतो बरं का. त्याच्यामुळे काय लक्षण सांगू शकत नाही काय होतं काय नाही, पण आपण आपण कामाला सुरुवात करू आपल्या आता. मित्रांनो आपले डोंगर लावून झाले ते, तर आपण इकडे आलो कांदे भरायला बरं का. तर आपण ते कॅरेट भरतोय. शिवाला झोपी आली म्हणून शिवाला डायरेक्ट चिंचला जोडी बांधली आता, मग नंतर गाराला झोपवतो आपण. पटापटा कांदे भरून कॅरेट भरून ठेवू आपण, आणि नंतर मग साखरची गाडी आली की आपण मग त्यात सर्व कॅरेट उतरून देऊ गाडी गाडीमध्ये. मित्रांनो रात्री ना आपण दीड वाजता झोपलो आणि अडीच वाजता उठलो बरं का. त्याच्यामुळे आता डोळे ना खूप आग मारताय, पण ठीक आहे, आपल्याला कांदे भरणं खूप गरजेचं आहे. तर त्या हिशोबाने आता कॅरेट संपूर्ण आपण भरून ठेवले. आता कॅरेट भरून आवरल्यानंतर गमिले आपले भरायचे बाकी, गमिले भरून ठेवू. संध्याकाळी गाडी आली का मग संपूर्ण गाडीमध्ये खाली करून घेऊ. गमिले आपण जुन्या घरात ठेवले तिकडं, गमिली घेऊन जाऊ आपण आता. चला संध्याकाळची वेळ होत आली, आपले संपूर्ण कॅरेट भरून झाले आणि आपण गाडीच्या मापासाठी आणि इकडे गंज भरून ठेवला आहे. सागर आला संध्याकाळी की आपण पहिले हा गंज गाडीत टाकून देऊ, त्यानंतर बाकीचे कॅरेट ओतून देऊ. हे आमचे बंधुराज दिनेशला जवळ ओळखताय तुम्ही, दिनेश आपला कंटिन्यू Vlog मध्ये असतो आणि हा एक पैलवान माणूस आपला, काडी पैलवान, हवा आली तरी उडून जाईल असा पैलवान आपला. तो आज त्याला सुट्टीत तो आला त्याला कांदे नेण्यासाठी. ठीक आहे चला, बाकी काय तर त्या घरी जाऊ आज आपण, त्यांना जायचं आहे पोरांना, तर घरी जाऊन गाईंचं आपल्याला आवरायचं पण आहे, तर घरी जाऊन गाईचं आवरून घ्यायला. मित्रांनो आपण त्याने ट्रॅक्टर वावरत आणला आहे, कारण काय सागरची जी गाडी भरायची आपल्याला ना, तर ती इकडे येणार नाही, कारण की झाडाच्या फाट्यामुळे अडचण होणार आहे. तर आपण जे कॅरेट भरून ठेवलं ते ट्रॅक्टरमध्ये लोड करू, घरापर्यंत घेऊन जाऊ आपण ते. आणि आपण ट्रॅक्टर न भरण्याचं कारण एक एक मास एक कांदे आपले थोडेसे ओले असल्यामुळे नाही का, आता जर ट्रॅक्टर भरून जर ठेवलं तर ते संपूर्ण कांदे रात्रीतून घामळून जातील, त्या अनुषंगाने आपण कॅरेट भरून ठेवले. आता उद्या सकाळी सकाळी ना पहाटे हे कॅरेट आपण पूर्ण गाडीत ओळ ओतून देऊ आणि मग निलावाला जाऊ आपण. आता ते कॅरेट पूर्ण टारले टाकून घेऊ आणि घराकडे घेऊन जाऊ आपण बरं का. हा एक गंज बाकी भरायचा, त्यासाठी गाडी येऊन जाईल इथपर्यंत, फक्त गाडीच नाही का लोडिंग गाडीतून वर चढ वर चढणार नाही, त्या हिशोबाने आपण बाकीचे समोर कॅरेट घराकडे घेऊन जातोय. चला ट्रॉलीमध्ये सारे कॅरेट लोड केले, कॅरेट हा पहाटे आपण गाडीत खाली करू. फक्त हे जे कांदे शेवटचे जे खाली गेले ते पूर्ण गाडीच्या तळामध्ये पसरून देऊ, जेणेकरून याला हवा लागेल आणि ओ घामाळणार नाही, ओले होणार नाही कांदे ते बरं का. तर ते ट्रॉली घराकडे घेऊन जाऊ, आपल्या शेळ्यांच्या पण मारल्या शेळ्यांच्या घरी घेऊन जाऊ आपण आता.
इकडं दिवस मावळतील चाललाय आणि आपण आपली मैफिल घेऊन गावाकडची ट्रॅफिक जिला म्हणतात ते ट्रॅफिक घेऊन आपण चाललो घराकडे. आता घरी वगैरे जाऊ, फ्रेश बिश होऊ. झोप काय झाली नाही काल रात्रीपासून आणि दिवसभर झोपले नाही, डोळे खूप आग मारत आहे. पटापट संध्याकाळी सारी कामं आटपून घेऊ आपण आणि आता थोडं लवकर झोपू बरं का, कारण झोपावंच लागणार आहे, डोळे खूप जाम झाले आपले. मित्रांनो संध्याकाळच्या वेळेस गाईंचं ना शेणपाणी काढून झालं आपलं. गाईंना मुरघासाची वैरण टाकली बरं खायला, मुरघास खाता इकडं तर. मग गाईने इकडं आपण टारली काढून सोडली. दिनेश आणि त्यांना पण जायचं येवल्याला, ते पण निघाले येवल्याला. त्यांना बाय बाय करू. चला दिनेश आणि ते गेले आणि या व्हिडिओ थांबवण्याची वेळ झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नसाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढील नवीन Vlogमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.